हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते तांबूळची रेसिपी. आपण देवीच्या प्रसादासाठी तर नेहमीच तांबूळ बनवतो, पण आपल्या आरोग्यासाठी पण तांबूळ नक्कीच बनवलं पाहिजे. हे आपल्या आरोग्यासाठी एकदम चांगलं आहे. तर बनवूया आपण आज तांबूळ. तर तांबूळ बनवण्यासाठी मी घेतली आहेत नागवेलीची पानं, तीस पानं घेतली आहेत. यांना मी धुवून स्वच्छ कोरडे केले आहेत. तर आपण पहिले याचे देठ काढून घेऊ. मी पानांचे सगळे देठ काढून घेतले आहेत आणि खराब असलेला पार्ट पण काढून घेतला आहे, म्हणजे चांगले चांगले पानं निवडून घेतली आहेत. पानं रोज खाल्लेली खूप छान असतात, याच्यामुळे आपले पचन छान होतं आणि रक्तही शुद्ध होतं. आता आपण याला थोडासा थोडासा चुना लावून घेऊ. एका एका पानाला हलकाच लावून घ्यायचा आहे, कारण जास्त लागला गेला तर आपलं तोंड भाजतं. चुन्यामध्ये पण भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. रोज चुना खाल्ल्यामुळे आपले हाडे मजबूत राहतात आणि दातांच्या हिरड्या पण छान राहतात आपल्या. मी पानांना चुना लावून घेतलेला आहे. पानांना पानं उलटं करून चुना लावला जातो. आता आपण एकावर एक असं पाच पानं ठेवून घेऊ. पाच पाच पानं ठेवून घ्यायचे एका एका ठिकाणी. मी एकावर एक असे पाच पाच पानाचे विडे बनवून घेतलेले आहेत. आता प्रत्येक विड्यावर आपण एवढे सुपारी छोटी छोटी पाच सहा तुकडे एकदम छोटे छोटे एवढे टाकून घ्यायचे. सुपारी खाल्ल्यामुळे पण आपली पचनक्रिया चांगली होते आणि दातासाठी पण आपली सुपारी चांगली असते. दात पण आपले मजबूत राहतात. कॅबिटी वगैरे असेल तर निघून जाते दाताची. आता आपण टाकून घेऊया याच्यावरती कात. काताचा एवढाच खडा टाकून घ्यायचा आहे आपण प्रत्येक विड्यावरती. कात पण आपले दात चांगले ठेवतो, दातांच्या हिरड्या मजबूत करतो.
आता आपण टाकून घेऊया बडीसोप. प्रत्येक विड्यावरती एवढी बडीसोप टाकायची आहे. बडीसोप पण आपली पचनक्रिया चांगली ठेवते आणि आपल्या डोळ्याच्या दृष्टीसाठी एकदम चांगली असते अशी बडीसोप आपण घेतो याच्यामध्ये. तर आपण आता टाकून घेऊया तीळ. तीळ पण पाव चम्मचपेक्षा थोडेसे कमी घेऊन प्रत्येक पानावर टाकून घ्यायचे. तिळामुळे पण आपले दात चांगले राहतात, हिरड्या मजबूत होतात आणि हृदय पण तीळ आपलं चांगलं ठेवते. आता घेऊया खोबरं. एवढे छोटे दोन खोबऱ्याचे तुकडे प्रत्येक पानावरती टाकून घ्यायचे. खोबऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असतं, ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. आता टाकून घेऊया धनाडाळ. धनाडाळ पण थोडीच पाव चम्मचपेक्षा थोडी कमी घ्यायची आहे आणि प्रत्येक विड्यावरती टाकून घ्यायची आहे. धनाडाळमध्ये पण लोहाचं प्रमाण खूप असतं. आता आपण घेऊया ज्येष्ठमधाची पावडर. ज्येष्ठमधामध्ये पण खूप कॅल्शियम असतं, हे अँटीऑक्साईड आहे, त्यामुळे शरीर तुमचं मजबूत होतं. ही आपण पाव चम्मचपेक्षा पण एकदम थोडीशी घ्यायची आहे. आता घेऊया ओवा. ओवा पण पाव चम्मचपेक्षा थोडासा कमीच घ्यायचा आहे. ओवा रोज खाल्ल्यामुळे पण आपल्या पोटदुखीपासून दूर राहायला जातो आपण, अपचन, गॅस यापासून पण दूर राहतो. आता घेऊया एक खारीकचा तुकडा. प्रत्येक विड्यावरती एक एक ठेवून द्यायचा आहे. खारीक आपलं ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवते आणि कोलेस्ट्रॉल पण नियंत्रित ठेवते. आता घेऊया गुलकंद. गुलकंदाचं पण छोटासा पाव चम्मचपेक्षा थोडंसं कमी प्रत्येक विड्यावर ठेवून घ्यायचं आहे. गुलकंद आपला मेंदू छान ठेवतो, स्किन छान ठेवतो आणि शरीरातली उष्णता कमी करतो. आता आपण टाकून घेऊया लवंग. प्रत्येक विड्यावरती एक एक लवंग टाकून घ्यायची आहे.
लवंग आपली भूक वाढवते आणि सर्दी खोकल्यापासून दूर ठेवते. आपण प्रत्येक विड्यावरती टाकून घेतलेली आहे. आता आपण प्रत्येक विड्यावरती एक एक इलायची टाकून घेऊ. इलायची आपली पचनक्रिया चांगली ठेवते. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं भरपूर प्रमाण असल्यामुळे आपल्या शरीराचं ब्लड प्रेशर नियंत्रित राहतं. आणि टाकून घेऊया आता जायफळचा छोटा तुकडा प्रत्येक विड्यावरती टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पण अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी खूप प्रमाणात आहेत. हे आपले लिव्हर चांगले ठेवतात. आता हा एक एक विडा उचलून आपण मिक्सरमध्ये घ्यायचा आहे आणि कट करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात पकडून याला असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हातानं पण तोडून घेऊ शकता. मी आडकित्यानं कट करून घेते. आपण आता हे स सगळं मिश्रण मिक्सरला लावून घेऊ. हे बघा, छान झालं ना आपलं तांबूळ. याला आपण फॅन खाली सुकवायचं आहे. आता गरमीचे दिवस आहेत, त्यामुळे हे खाली सावलीतच छान सुकतं एका दिवसात. आणि नंतर मग एका काचेच्या बॉटलमध्ये ठेवायचं. हे महिनाभर चांगलं राहतं, पण तुम्ही रोज एक चम्मच खाल्लं जेवणानंतर तर आरोग्य पण चांगलंच राहतं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.